भजींना रंग किती मस्त आलेला आहे तुम्ही पाहू शकतात एकदम गोल करगरीत आणि आवाजही भजींचा तुम्ही ऐकू शकतात अशा प्रकारे कुरकुरीत भजे आणि सोबतच स्पंजीसुद्धा मी तुम्हाला भजी तोडूनसुद्धा दाखवलेली आहे अशा प्रकारची वेगवेगळ्या चवीचे आपण तीन प्रकार भजींची या ठिकाणी पाहूया तर पहिला भजींचा प्रकार बनवण्यासाठी एक वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे मुगाची डाळ पसरट भांड्यामध्ये टाकायची आहे आणि ह्या डाळीमध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची आहे अशा प्रकारे अलगद हाताने ही डाळ आपल्याला जोडून घ्यायची आहे म्हणजे जेणेकरून डाळ टिकवण्यासाठी काही पावडर वगैरे लागलेली असते ती संपूर्ण आपल्याला काढून घ्यायची आहे आता तीन पाण्याने ही डाळ धुवून घेतलेली आहे डाळ भिजत घालू म्हणून त्यामध्ये पाणी घालायचं आहे डाळीच्यावर साधारण एक इंच पाणी येईल इतपत पाणी टाकून झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटासाठी ही डाळ आपल्याला भिजून घ्यायची आहे भजी आपल्याला एकदम कुरकुरीत करायची आहे म्हणून डाळ आपल्याला जास्तही भिजवायची नाही फक्त दहा मिनटं जरी भिजवले तरी काही हरकत नाही डाळ छान अशी भिजली जाते डाळ भिजली आहे त्यानंतर ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे म्हणून मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मोठं आणि त्या भांड्यामध्ये ही डाळ मुगाची टाकायची आहे डाळ वाटून घेताना आपल्याला जास्त पाण्याचाही वापर करायचा नाही तर शक्य तेवढा कमी पाण्याचा वापर करून ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे आता या डाळीमध्ये जास्त पाणी नाही थोडंस पाणी आहे म्हणून अशी मी टाकून घेतलेली आहे सोबतच यामध्ये सहा ते सात लसूणच्या पाकडा घालायच्या आहे आणि चवीनुसार हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे तर ह्या साईजच्या मिरच्या आहे तर मी तीन मिरच्या घेते एक वाटी डाळसाठी तुमच्या चवीनुसार तुम्ही थोडं कमी अधिक मिरचीचं प्रमाण करू शकतात त्यासोबतच पाव चमचा जिरे टाकायचे आहे आणि पाव चमचा हळद टाकायची आहे एवढं साहित्य टाकून घेतल्यानंतर मिक्सरला लावून आप ला आप ला हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे वाटताना खूप असं बारीकही आपल्याला हे मिश्रण वाटायचं नाही तर अगदी थोडंसं असं रवाळ वाटून घ्यायचं आहे प्रकारे तुम्ही पाहू शकतात दिसत आहे ना थोडंसं रवाळ तर असं हे वाटून झाल्यानंतर पसरट भांड्यामध्ये काढायचं आहे हे वाटण काढून घेतलं आता या ठिकाणी एक मीडियम साईजचा थोडा मोठ्या साईजचाच कांदा आहे बारीक असा चिरून घेतला साधारण एक वाटी कांद्याचे काप टाकायचे आहे आणि एक वाटी कोथंबीर टाकायचं आहे जास्त कोथंबीर खूप छान असं लागतं या भजींमध्ये आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे हळद जिरं वगैरे तर आपण आधीच यामध्ये टाकलं हवं वाटल्यास तर चिमूटभर तुम्ही हिंगही टाकू शकतात आता मिक्स करायचं आहे पूर्ण हे जे मिश्रण आहे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे तर ही भजी बनवण्यासाठी आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा इनो वगैरे काही टाकायची गरज नाही आता मिक्स झालेला आहे त्यानंतर तेलसुद्धा गॅसवरती तापायला ठेवलेलं होतं ते छान तापलेलं आहे त्यानंतर हात न भरवता जे नऊ शिकावं असताना त्यांना भजी सोडायला जमत नाही किंवा हातावरतीत तेल ओढण्याचीही शक्यता असते कारण स्वयंपाकाची सवय नसते तर असे सुद्धा भजी छान करू शकतील तर त्यासाठी आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमचाने अशा प्रकारे ही भजी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे छान गोल गोल भजीही होतात आणि आपले हातही भरत नाही तर अशा पद्धतीने मी चमचाने ही भजी तेलामध्ये सोडून घेते तुम्ही पाहू शकतात मी भजी कशा प्रकारे सोडत आहे अशा प्रकारे जर का तुम्ही भजी तेलामध्ये सोडली या तर यामध्ये काही लहान साईजची भजी होतात तर काही मोठ्या साईजची भजी होतात आणि पाहिजे तसा गोल आकारही भजींना येत नाही तर एक सारखी अशी भजी येण्यासाठी आणि आकारही छान गोल येण्यासाठी आपण पुढची ट्रीप पाहूया भजी सोडण्याची तर ही भजींना छान रंग येऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर भजी आपल्याला तेलाच्या हातून काढून घ्यायची आहे भजी सोडतो त्यावेळेस खूप असं कडकडतही तेलामध्ये सोडू नका ना नाहीतर भजी बाहेरून लाल होतील आणि आतमध्ये कच्ची असतील तर जसं आपण तळणीसाठी तेल वापरतो ना त्या ते प्रकारच्या तेलामध्ये भजी आपल्याला तळून घ्यायची आहे असं तेल निथळून भजी ही काढून घेतलेली आहे तुम्ही आवाजही ऐकू शकतात भजींचा किती कुरकुरीत असा आवाज येत आहे भजींचा तर आता ही दुसरी ट्रीक पाहूया अशा प्रकारे चमच्यामध्ये मिश्रण घ्यायचं आणि फक्त जेवढा आपल्याला भजा बनवायचा आहे तेवढंच मिश्रण घेऊन असं एक ठिकाणी असं खाली हात करून जर का आपण भजी तेलामध्ये सोडली तर अशा प्रकारची भजी ही छान गोल होतात यामध्ये आता लहान साईजची भजी अजिबात होणार नाही आणि भजींना आकारही एकसारखा येईल तुम्ही पाहू शकतात अगदी भराबर ही भजी होत असतात मैत्रिणी काही वेळ लागत नाही कढईमध्ये जेवढे मावेल तेवढे आपल्याला ही भजी सोडायची आहे काही सेकंद तसंच राहू द्यायचं आहे त्यानंतर झाऱ्याने ही भजी आपल्याला पलटून घ्यायची आहे गॅसची फ्लेम मिडियम ते मोठी आहे मीडियम ते मोठ्या ती भजी आपल्याला तळून घ्यायची आहे तुम्ही पाहू शकता भजींना आता छान असा गोल आकार आलेला आहे आणि यामध्ये लहान साईजची भजी अजिबात झालेली नाही भजींना मस्त रंग आल्यानंतर भजी झाऱ्यामध्ये काढून घेऊ त्यानंतर काही सेकंद तसंच राहू द्यायचं आहे तेल पूर्ण निथळून झाल्यानंतर आता ह्या भजींचा सुद्धा तुम्ही आवाज ऐकू शकतात ह्याच पद्धतीने सगळी भजी मी तुम्हाला बनून दाखवलेली आहे अशा प्रकारची एका वाटीमध्ये एवढी भजीही झालेली आहे किती छान असा रंग आलेला आहे भजींना आणि दिसायलाही एकदम मस्त त्यासोबतच मी तुम्हाला ही भजी तोडूनही दाखवते आतमध्येही तुम्ही पाहू शकतात जसा स्पंज असतो ना स्पंज झालेली आहे भजी मस्त अशी चवीला अप्रतिम लागणारी आणि कुरकुरीत अशी पावसाळ्यामध्ये चहा सोबत ही भजी चवीला अप्रतिम लागते यासोबत तुम्ही हिरवी मिरची सुद्धा तळून घेऊ शकता तर मंडळी हा कुरकुरीत भजींचा पहिला प्रकार तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर देवदर्शन किचन चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा मग भजींचा आपण दुसरा प्रकार पाहूया आजची ही बटाटा भाजी तुम्ही पाहू शकतात एकदम पाणीपुरीच्या फुग्यांप्रमाणे टम्म फुगलेली आहे मी ही भजी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते एकदम पोकळ आणि फुग्यांप्रमाणेच आहे पुरी आहे का भजी आहे यामधला फरकसुद्धा करणार नाही ही टम्म फुगलेली आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत बटाट्याची भजी होत असतात अतिशय सोप्या पद्धतीने मग रेसिपीला सुरुवात करूया तर मंडळी रेसिपी आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बटाटा भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे त्यामध्ये पाव चमचा हळद टाकते एक चमचा तांदूळाची पिठी टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे म्हणजेच अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा ओवा टाकते फक्त आपल्याला या ठिकाणी एवढंच साहित्य वापरायचं आहे त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ भिजून घ्यायचं आहे एकदम पाणी आपल्याला वापरायचं नाही तर असं थोडं थोडं पाणी करून यामध्ये पाणी टाकत हे पीठ भिजून घ्यायचं आहे तर हे जे भजींचं पीठ आहे मैत्रीणं जास्त पातळसुद्धा आपल्याला करायचं नाही किंवा घट्टसरसुद्धा नाही अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून घेतलं तर यामध्ये गाठीसुद्धा होत नाही आणि पीठ अगदी स्मूद असं होत असतं थोडंसं असं पेटून घ्यायचं आहे म्हणजे जेणेकरून पीठ असं हे छान स्मूद होईल आणि थिकनेसही तुम्ही पाहू शकता इतपत हे पातळसर आपल्याला ठेवायचं आहे त्यानंतर या ठिकाणी मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे बटाट्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे त्यानंतर ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ही खिसणी घेतलेली आहे ज्याने आपण चिप्स वगैरे बनवतो ती खिसणी त्या खिसणीवरती असे पातळसर आपल्याला हे चिप्स करून घ्यायचे आहे प्रकारे खिसणी नसेल तर तुम्ही सुरीने अगदी बारीक बारीक अशा प्रकारचे हे कापसुद्धा करून घेऊ शकतात बटाट्याचे पण खिसणीमुळे काय होतं एकदम छान असं बारीक असे हे चिप्स होतात प्रकारे हे चिप्स करून झालेले आहे आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे खिसताना मात्र पाण्यातच खिसायची आहे म्हणजे ते लालही पडत नाही चिप्स खिसल्यानंतर लगेचच तो आपल्याला पाण्याच्यातून काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे पूर्ण पाणी निधळून घेतलेलं आहे चिप्समध्ये अजिबात पाणी नाही चिप्स जर का आपण हे जास्त वेळ पाण्यामध्ये राहू दिले मैत्रीण तर मऊ पडतो त्यानंतर ही व्यवस्थित येत नाही म्हणून लगेचच पाण्याच्यातून काढून घ्यायची आहे आता बेसन पिठामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे जास्तही सोड्याचा वापर करायचा नाही सोडा टाकून घेतल्यानंतर छान असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे ह्या प्रकारे आता पीठ हे कितपत पातळसर किंवा घट्टसर असावं तेही मी तुम्हाला दाखवते प्रकारे इतपतच थिकनेस असावं हे पिठाचं यापेक्षा जास्त पातळसरसुद्धा नाही किंवा घट्टसुद्धा नाही आता हा जो चमचा आहे आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बटाट्याचे चिप्स टाकायचे आहे तर मैत्रिणी बटाट्याचे चिप्स करत असतानाच गॅसवरती तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं होतं तुम्ही पाहू शकतात तेलसुद्धा गरम झालेलं आहे त्यानंतर बटाट्याचे चिप्स या बेसनामध्ये टाकलेलं आहे अशा प्रकारे हे बेसन आपल्याला या चिप्सला लावायचं आहे आणि त्यानंतर या तेलामध्ये सोडायचं आहे तेल थंडही नको आणि असं खूप तापलेलंही नको जशी आपण भजी तळण्यासाठी ते तेल गरम करतो त्याचप्रकारे ते तेल हे गरम आहे आणि असं लगेचच चिप्स पिठामध्ये बुडवायचा आणि तो तेलामध्ये जोडायचा आहे आपल्याला गॅसची फ्लेम मात्र मीडियम आहे मोठ्या ते मिडीयम गॅसवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे तुम्ही पाहू शकतात भजी ही किती मस्त अशी फुगत आहे जशी काही पाणीपुरीचे फुगेच आपण तळून घेत आहोत अशा प्रकारे ही टम्म ही फुगे फुग्यांसारखी भजी होत आहे रंगही एकदम छान असा येतो चवीलासुद्धा अप्रतिम अशी लागतात ही भजी तर मैत्रिणींनो आपल्याकडे जर का लहान मुलं असले तर त्यांनासुद्धा ही भजी अप्रतिम आवडतात कारण या भजीमध्ये आपण मिरची पावडरचा कोठेही वापर केलेला नाही त्यामुळेच लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने ही भजी खात असतात तुम्ही पाहू शकतात मैत्रीणं मी अगदी जवळून तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओ छान अशी ही भजी टम्म फुगलेली आहे पुरीप्रमाणेच आणि जास्त काही सुद्धा होत नाही आता प्रकारे आपण बाकीची भजीसुद्धा तळून घेऊ जास्तही बेसन आपल्याला लावायचं नाही तुम्ही पाहू शकतात मी तुम्हाला लावून दाखवत आहे फक्त असं हे बोळून घ्यायचं आणि लगेचच चिप हा काढायचा आहे प्रकारे एस्ट्राचं असलेलं हे निथळून घ्यायचं आहे मगच तेलामध्ये हे चिप्स आपल्याला सोडायचे आहे तुम्ही पाहू शकतात मस्त असे एक नाही तर सगळीच भजी अशी छान हे फुगत असतात पुरींप्रमाणे पुरी म्हटली किंवा पाणीपुरीचे फुगे म्हटले तरी काही हरकत नाही तुम्ही पाहू शकतात सगळीच भजी मस्त अशी फुलत आहे एक वेळेस साधारण चार ते पाच भजी ही टाकते ज्या साईजची तुमची कढई असेल त्यानुसार तुम्ही, असे त्यानु तुम्ही सोडून घेऊ शकतात असं थोडंसं तेलही निधळून घ्यायचं आहे एक्स्ट्राचं म्हणजे अजिबात भजी तेलगटही होत नाही अशाच प्रकारे संपूर्ण ही भजी तोडून घ्यायची आहे एकदम कुरकुरीत अशी ही भजी होत असतात यामध्ये आपण तांदूळाचं पीठ वापरलेलं आहे ना त्यामुळेच अशाच प्रकारे संपूर्ण भजी ही तळलेली आहे किती मस्त अशी दिसत आहे ना पाहू शकतात अगदी पाणीपुरीच्या फुग्यांसारखेच हे फुगे दिसत आहे आणि सुद्धा लगेचच ही भजी खाली बसत नाही हे फुगे तुम्ही पाहू शकता सगळे भजी तळून झालेले आहे तरीसुद्धा फुग्यांप्रमाणेच असे हे मस्त छान दिसत आहे तर अशा या भजींसोबत टमाटो सॉस किंवा तुम्ही मिरचीही तळून खाऊ शकतात ही भजी मी तुम्हाला सुद्धा दाखवते आतमध्ये सुद्धा फुग्यांप्रमाणेच एकदम पोकळ भाग असा आलेला आहे तर मंडळी तुम्ही सुद्धा करून पहा आणि हा भजी बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की आज आपण बटाटा न चिरता किंवा सोडा पाणी न वापरता एकदम कुरकुरीत अशी बटाट्याची भजी पाहूया आवाजही तुम्ही ऐकून घेऊ शकतात आहे ना एकदम कुरकुरीत आणि मस्त चवीला अप्रतिम अशी भजीची रेसिपीसाठी या ठिकाणी मी तीन हे बटाटे घेतलेले आहे तर असे मीडियम साईजचे हे बटाटे आहे बटाटे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पिलरने हे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहे ह्या प्रकारे बटाटे सोलून झालेले आहेत त्यानंतर खिसणी घ्यायची आहे ज्याने आपण खोबरं वगैरे खिसतो ना तशाच प्रकारची खिसणी घेतलेली आहे आणि खिसणीवरती हे घेतलेले बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहे अशा प्रकारे एक बटाटा खिसून झालेला आहे हा जो खिस आहे आपल्याला लगेचच पाण्यामध्ये टाकत घ्यायचा आहे बाहेर असंच ठेवला आपण जास्त वेळ तर तो, तो लालसर होईल म्हणून लगेचच खिस पाण्यामध्ये टाकत घेते तुम्ही पाहू शकता तिघ बटाटे हे खिसून झालेले आहे आता हा जो खिस आहे आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन पाण्याने पूर्ण जो टॉर्च आहे तो काढून घेतलेला आहे नंतर त्यामध्ये आणखी पाणी टाकून असं जे आपण बाजूला राहू देऊ तोपर्यंत या ठिकाणी हे मीडियम साईजचे मी दोन कांदे घेतलेले आहे कांदे सुद्धा आपल्याला चिरून घ्यायचे आहे कांद्याचे देठ काढून कांद्याची साल ही काढून घेतलेली आहे अशा प्रकारे त्यानंतर मधून भाग करायचा आहे दोन भाग करून कांदा अशा प्रकारे लांब स्लाईडमध्ये चिरायचा आहे आणि चिरताना एकदम फाईन असा बारीकच चिरायचा आहे जेवढा शक्य होईल तेवढा आपल्याला हा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे कांदा चिरून झाल्यानंतर अशा प्रकारे कांद्याच्या ज्या पाकळ्या आहे एकमेकांना चिटकलेल्या असतात ते आपल्याला वेगळ्या करायचे आहे हाताने किंवा अशा प्रकारे थोडंसं चोडलं का तरीसुद्धा त्या वेगळ्या होतात जर का बारीक असा कांदा लांब स्लाईटमध्ये चिरता जमत नसेल तर अशा प्रकारची एखादी किसणी घ्यायची ज्याने आपण चिप्स वगैरे बनवतो तशा प्रकारची किसणी घेतलेली आहे आणि या किसणीवरती अशा प्रकारे किस किस कांदा हा किसून घ्यायचा आहे म्हणजे एकदम छान असा बारीक हा कांदा किसला जातो लांब असा तुम्ही पाहू शकता बाकीचा कांदा आम्ही किसणीवरतीच किसून घेतलेला आहे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे थोडासा हा मोकळा करून घ्यायचा आहे किंवा हाताने असा थोडासा चोळून घ्यायचा म्हणजे मोकळा होतो त्यानंतर या ठिकाणी मी चॉपवर घेतलेला आहे तुम्ही खलबत्ताही घेऊ शकतात त्यामध्ये चवीनुसार मिरच्या घालायची आहे मी या ठिकाणी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आठ ते नऊ लसूणच्या पाकड्या एक ते दीड इंच आल्याचा तुकडा अशा प्रकारे बारीक कट करून घेतलं आणि चॉपरमध्ये असं थोडंसं जाळसर हे चॉप करून घेते तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे कुठून घेऊ शकतात असं एकदम आपल्याला फाईन बारीक याची पेस्ट नकोय तर अगदी थोडस हे जाडसर असायला हवं अशा प्रकारे आता भजी बनवण्यासाठी पुढच्या कृतीकडे ओढूया एक पसरट भांड लागणार आहे आपल्याला असं बाऊलही घेऊ शकतात त्यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि हा बटाट्याचा खीसही टाकायचा आहे बटाट्याचा खीस आतापर्यंत पाण्यातच होता खिस घालताना मात्र अशा प्रकारे दाबूनच घ्यायचं आहे म्हणजे यामध्ये असलेलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे पूर्ण पिळून घेतल्यानंतरच कांद्यामध्ये हा बटाट्याचा खीस टाकून घ्यायचा आहे अजिबात या खिसामध्ये पाणी ठेवायचं नाही तर पूर्णपणे अशा प्रकारे दाबूनच हा किस घालायचा आहे मैत्रिण तरच आपली ही जी भजी आहे ना छान अशी कुरकुरीत होतील खिस टाकून घेतल्यानंतर मिरची लसूण आणि अद्रकचं जे आपण वाटण केलेलं आहे ना ती पेस्ट टाकायची आहे साधारण एक ते दीड चमचा इतपत ही पेस्ट झालेली आहे तुमच्या चवीनुसार थोडी कमी अधिकही तुम्ही मिरची घेऊ शकतात त्यानंतर भरपूर अशी कोथंबीर घालायची आहे एक वाटी बारीक चिरून घेतलेली कोथंबीर टाकली पाव चमचा हळद पाव चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे चिमूटभर हिंग घालते पाव चमचा जिर्याची पावडर किंवा अख्खं जिरंही तुम्ही टाकू शकता पावडर नसेल तर आता एवढं हे साहित्य टाकून घेतलेलं आहे त्यानंतर हाताने पूर्ण साहित्य ह्या हो। कीजमध्ये ह्या बारीक चिरलेल्या कांद्यामध्ये पूर्ण हे मिक्स करून घेऊ म्हणजे कांदा एकमेकांना काही चिटकलेल्या असतील कांद्याच्या पावपुरत्या त्याही अशा छान वेगवेगळ्या होतात आता पूर्णपणे हे मिक्स करून घेतलं त्यानंतर बेसनपीठ टाकू तर मीडियम साईजची वाटी बेसनपीठ घेतलं एक वाटी बेसन पीठ टाकले मीडियम साईजची त्यानंतर साधारण पोहे खाण्याच्या चमच्याने दोन ते अडीच चमचे एवढं तांदुळाचं पीठ टाकायचं आहे तांदुळाच्या पिठाचा आपल्याला जास्त वापर करायचा नाही फक्त इतपतच घालायचं आहे अगदी कमी प्रमाणामध्ये तांदुळाच्या पिठामुळे भजी छान अशी कुरकुरीत होतात पूर्ण हे जे पीठ आहे आपल्याला पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही पाणी न घालता अशाच प्रकारे मिक्स करून घेत आहोत आवश्यकतेनुसार यामध्ये आणखी बेसनपीठ टाकायचं आहे साधारण अर्धी वाटी बेसन पीठ आणखी टाकून घेतलेला आहे मीडियम साईजची वाटीने दीड वाटी बेसनपीठ या ठिकाणी मी वापरलेला आहे पूर्णपणे हे मिक्स झालेलं आहे छान प्रकारे यामध्ये आपण सोडा इनो किंवा बेकिंग पावडर यापैकी काही वापरायची गरज नाही असं छान मिक्स करून झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवायचं आहे तर या ठिकाणी मी लोखंडाच्या कढईचा वापर करते ही भजी काढण्यासाठी तेल गरम झालेलं आहे त्यानंतर अशा प्रकारे ही भजी आपल्याला सोडायची आहे तुम्ही पाहू शकता जेव्हा आपण हे मिश्रण मिक्स केलं ना एकदम घट्टसर होतं कोरडं कोरडं पण त्यानंतर काही मिनटामध्येच म्हणजे काही सेकंदामध्येच या पिठाला थोडंसं पातळसर हे पीठ होतं यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही मैत्रिणींनो आणि अशी दोन बोटावरती भजी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे सोडायची आहे जशी आपल्याला लहान किंवा मोठ्या आकाराची भजी करायची आहे त्यानुसार हे मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे टाकायत घ्यायचं आहे तुम्ही पाहू शकता जेवढीही कढईमध्ये जागा आहे त्यानुसार ही भजी सोडलेली आहे अशी काही सेकंद होऊ द्यायची त्यानंतर झाऱ्याने पलटून घ्यायची आहे आणि अशी उलट पुलट करून दोघं साईडने मस्त अशी खमंग ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे आता सगळी भजी मी तळून घेत आहे तोपर्यंत फ्रेंड्स तुम्हाला एक छोटूशी माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला जर का हा भजी बनवण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा ला आणि आपल्या देवदर्शन किचन चॅनलवरती तुम्ही नवीन असाल पहिल्यांदाच हे चॅनल तुम्ही पाहत असाल तर मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आता भजी ही तळून झालेली आहे तुम्ही पाहू शकता छान असा रंगावरती आलेली आहे तुम्ही आवाजही ऐकून घेऊ शकतात ताटामध्ये अशी भजी टाकली मस्त असा ठुणठुण येत आवाज येत आहे भज्यांना यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल भजी किती कुरकुरीत झालेली आहे अशाच प्रकारे बाकीचीही राहिलेली संपूर्ण भजी आपल्याला तळून घ्यायची आहे अशी लहान किंवा मोठ्या साईजमध्ये हवी असेल त्यानुसार ही भजी आपल्याला सोडत घ्यायची आहे जशी तुमच्याकडे आवडतात त्यानुसार तर भजी बनवण्याचा व्हिडिओ अतिशय सोपा आहे आणि या पावसाळ्यामध्ये तुम्ही एक वेळेस अशा प्रकारची ही भजी नक्कीच करून पहा तुमच्या घरातील सगळ्याच मंडळींना ही भजीची रेसिपी आवडेल आणि कशी झाली मला कमेंट्स करून नक्कीच सांगा अशा प्रकारची दुसरी भजीसुद्धा आपल्याला ही तळून घ्यायची आहे काही सेकंदाने पलटून घेतलेली आहे आणि ह्या भजीला सुद्धा असा छान रंग आलेला आहे त्यानंतर काढून घ्यायचं आहे काढल्यानंतर मात्र काही तेल पूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे म्हणजे भजी अजिबात तेलगट होत नाही आता सुद्धा आवाज ऐकून घेऊ शकतात दिसायला खूपच छान अशी आणि कुरकुरीत अशी भजीची रेसिपी आज आपण देवदर्शन किचन मध्ये पाहिलेली आहे मंडळी अशी मस्त कुरकुरीतली संपूर्ण भजी या ठिकाणी तळून घेतलेली आहे सोबतच हिरवी मिरची सुद्धा तळून घेतलेली आहे मिरची तळत असताना आतमधून चिर द्यायची आहे नाहीतर मिरची तळतानाही फुटेल मीठ लावून तळून घेतलेली आहे मस्त सहा चविष्ट सकाळचा नाश्ता आपला तयार झालेला आहे मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत तोपर्यंत नमस्कार व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद